नमस्कार मंडळी, तर चला आज इथे मी बनवलेली मिसळ. तर मिसळ तुम्ही बघू शकता काय मस्त दिसते. मस्त अशी मटकीची उसळ आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी, कांदा, मस्त उकडलेली मटकी आणि त्यावर मस्त लिंबू. काय भारी कॉम्बिनेशन आहे ना हो मिसळचं. तर इथे हे जे मिसळचं वाटण आहे ना, हे सगळं मी घरी बनवलेलं, मस्त याचे खडा मसाले ते सगळं वापरून. तर रेसिपी डिटेल बघा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारची मस्त मिसळ बनवून खा. तर मिसळ बघू शकता काय भारी दिसते. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, तर सगळ्यात आधी मटकी घेताना काय करायचं ना, आपली अशी साधी मटकी घ्यायची, मस्त रात्रभर भिजवायची आणि बांधून ठेवायची. तर मी सुद्धा मस्त मटकी अशी भिजवून बांधून ठेवलेली, त्यामुळे तिला छान असे मोड आलेले. त्यानंतर इथे स्टीलच्या पातेल्यामध्ये ना ही सगळी मटकी स्वच्छ धुवून घातलेली आहे. तुम्ही थोडंसं तेल वगैरे घातलं तरीसुद्धा चालेल, पण इथं मी डायरेक्ट पातेल्यामध्ये घातली, गॅसची फ्लेम कमी केली. त्यानंतर यावरती मीठ घालायचं आणि मस्त भरपूर यामध्ये पाणी घालायचं. तर इथं मी थोडंसंच पाणी घातलेलं, पण मग मी पुन्हा 2 ग्लास पाणी वाढवलं. सुरुवातीला 2 ग्लास घातलेले, त्यानंतर पुन्हा 2 ग्लास घातलं. तर इथे हळद घालायची आणि ही मटकी छान आपल्याला शिजवून घ्यायची. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. मस्त मध्यम गॅसवर छान ही मटकी शिजवून घ्यायची. बघा, तर ही शिजलेली मटकी छान. तर आता ही साईडला ठेवणार आहे मी, गॅस बंद करणार आहे. आता इथं मस्त तर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मसाला. तर सगळ्यात आधी इथं मी जो सुक्का नारळ असतो ना तो घेतलेला आहे, खोबऱ्याची वाटी. तर ती छान अशी थोडीशी जाडसर कापून घेणार आहे. तुम्ही खिसून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. याच्यात थोडेसे असे जाडसर काप करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे भाजले जातात. हे बघा, खूप बारीकसुद्धा चिरत बसायची काही गरज नाही, छान मिक्सरमध्ये याचं बारीक होतं ते. सगळ्यात आधी आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे छान भाजायला लागले. याला छान मस्त भाजून घ्यायचं. तर इथं घालायचं आपल्याला धणे. तिथं 1.5 चमचा धणे घातलेले. हे वाटण आहे ना तुम्ही इतर भाज्यांनासुद्धा वापरू शकता बरं का, इतकं छान हे तयार होतं. त्यानंतर इथं घातले तीळ, लवंग, त्यानंतर घातली मिरी, थोडीशी आपली जी खसखस असते ना ती घातली आहे, एक दालचिनीचा तुकडा घातला आहे, 2 तेजपान घातलेत. आणि इथं जे चक्री फूल असतं ना त्याच्या थोड्याशा पाकळ्या तोडून घातलेल्या आहेत, दगडफूल असतं ते घातले, जिरं घातले. यापैकी तुमच्याकडे कोणते मसाले नसले नाही घातले तरी चालेल. 2 हिरव्या मिरच्या घातल्यात, सॉरी लाल मिरच्या घातल्यात.
तर आता हे छान थोडंसं तेल घालून आहे ना मी परतून घेणार आहे. म्हणजे आधी काय करायचं ना, थोडंसं बिगर तेल घालताच भाजून घ्यायचं आणि नंतर थोडंसं तेल घालून भाजायचं. हमेशा मी असंच करत असते, म्हणजे मसाले ना छान भाजले जातात. तर ते छान मस्त भाजून झाले. आता हे काढून घेणार आहे ताटामध्ये. त्यानंतर एक कांदा आहे ना असं मस्त उभा चिरून घेतला आहे, आता तो सुद्धा छान भाजून घेणार आहे. शक्यतो ना मी मसाले ना अशा ह्या लोखंडी तव्यातच भाजते. ह्यामधले मसाले भाजलेले ना भाजीची चव खरंच खूप छान येते. तुमच्याकडे जशी छोटीशी लोखंडाची कढई किंवा असं तवा वगैरे असेल ना तर शक्यता मसाला ना त्यातच भाजायचा, चव खूप छान येते. यामध्ये थोडासा लसूण घालायचा, आलं घालायचं, ते सुद्धा छान मस्त परतून घ्यायचं. हे बघा आता हे मस्त परतले. त्यानंतर यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घातल्या आहेत मी. थोडीशी कोथिंबीर आहे ना चिरून बाजूला ठेवली आणि नुसतं त्याच्या काड्या याच्यामध्ये घातल्यात. आता हा जो मसाला आपण परतून ठेवला होता ना तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. हे वाटण तुम्ही इतर भाज्यांना सुद्धा वापरू शकता बरं काय, म्हणजे मिसळसाठीच नाही तर कडधान्याच्या कोणत्याही चणे किंवा इतर आपण जे कडधान्य बनवतो ना त्यांनासुद्धा तुम्ही हे वापरू शकता वाटण. तर आता इथं मस्त 2-3 चमचे तेल घेतले, छान तापलं की त्यामध्ये घातले मी थोडासा आपला कढीपत्ता, त्यानंतर एक कांदा चिरलेला घातला आहे. आता हे व्यवस्थित सगळं मस्त परतून घ्यायचं. तर इथं आपल्याला जास्त मसाले वापरायची गरज नाही, का तर आपण खडे मसाले सगळे म्हणजे व्यवस्थित वापरलेत, त्यामुळे इथं मी फक्त लाल मिरची पावडर आणि मिसळचा जो मसाला मिळतो ना तो वापरलेला आहे, म्हणजे दोनच मसाले इथं मी वापरलेत. जर तुमच्याकडे धने नसले ना तर तुम्ही धना पावडर इथे म्हणजे आत्ता ह्या स्टेजला वापरू शकता. तर हे छान परतलं ना की यामध्ये आपलं जे वाटण आहे ना ते टाकायचं. तुम्ही कशा प्रकारे मिसळ बनवता ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा बरं. आता हे मस्त मसाला आता मी परतून घेणार आहे. छान ह्याचा मस्त ह्या मसाल्याचा ना घमघमाट सुटेपर्यंत हा मसाला परतायचा. हा मसाला मस्त मी परतून घेणार आहे. यामध्ये थोडीशी हळद घातली, म्हणजे तुम्ही नाही घातली तरी चालेल, का तर आपण मटकी शिजायला घालताना ना थोडीशी हळद त्यामध्ये घातली होती, पण पुन्हा म्हणजे घालायची असले तर घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मस्त परतून घ्यायचं. 5-6 मिनटासाठी परतायचं.
गॅसची फ्लेम थोडीशी कधी मोठी कधी अशी म्हणजे लहान करत हे मी परतून घेतलेलं, अगदी 7 ते 8 मिनटासाठी व्यवस्थित परतून घेतलेलं. आता बघा तुम्ही हे छान या मसाल्याचं सगळं पाणी सुकलेलं आहे आणि मस्त हे तेल सगळं वरती आलेलं आहे. कोणत्याही भाजीचा आपण ज्यावेळेस मसाला व्यवस्थित परततो ना तर ती भाजी छानच होते किंवा रस्सा. तर आपला हा मिसळचा रस्सा ना मस्त आपण यामध्ये हे जे मटकीचं मी पाणी तुम्हाला सांगितलेलं की मी सुरुवातीला 2 ग्लास पाणी घातलं आणि मग मी पुन्हा 2 ग्लास पाणी घातलेलं, तर तुम्ही सुरुवातीला जास्त पाणी घाला. तर इथं आपल्याला यामधली सगळी मटकी नाही वापरायची, फक्त यामधलं पाणी वापरायचं आहे आणि यामधली थोडीशी फक्त मटकी यामध्ये घालायची. म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पूर्ण मटकी यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडं म्हणजे ना म्हणजे थोडीशी बटाट्याची भाजी, त्यावर थोडीशी मटकी आणि मग त्यावर हा रस्सा असं आवडतं, त्यामुळे मग मी मटकी साईडला ठेवत असते. तर बघा मस्त आपली ही तर्री बनवून तयार झाली. आता ह्याला मस्त अशी दणकून उकळी काढायची. आता या स्टेजला तुम्हाला पाणी कमी जास्त असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजानं टाकायचं, थोडंसं टेस्ट मीठ वगैरे बघायचं आणि ते सुद्धा घालायचं यामध्ये. आता ही मिसळ छान आता उकळायला लागलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरच तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या आधीचे सुद्धा माझे व्हिडिओ खूप छान छान आहेत ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा. इन्स्टाचे सुद्धा मी आयडी आपल्या चॅनलवर मेन्शन केलेले आहेत ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करा आणि तिथंसुद्धा मला नक्की फॉलो करा. तिथंसुद्धा मी खूप छान छान व्हिडिओ टाकत असते. हे बघा काय मस्त ह्याची ही तर्री दिसते. तर तुम्हीसुद्धा ना अशा प्रकारे एकदा ही मिसळ नक्की बनवा. ताज्या खड्या मसाल्यांमध्ये हे जे वाटण तयार करून मिसळ बनवलेली ना ही खरंच खूप जास्त भारी लागते. म्हणजे तुम्ही कुकरमध्ये तर बनवतच असाल, मी सुद्धा खूपदा बनवते कुकरमध्ये, पण त्यापेक्षाही 10 पट म्हणजे छान लागते. पारंपरिक पदार्थ हा पारंपरिक पद्धतीने बनवला तर तो खरंच खूप छान लागतो. तर इथे आता मी बटाट्याची चटणी बनवते जी अगदी सोपी आहे. इथे मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा किंवा नाही तुमच्या घरात नसेल आवडत तुम्ही नाही बनवली तरी चालेल. पण इथे माझ्या मुलाला पवनला आणि शुभ्राला ह्या दोघांनाही चटणी खूप आवडते आणि मिसळमध्ये ते त्यांना पावाचीसुद्धा अजिबात गरज लागत नाही. ते असेचसुद्धा म्हणजे बटाट्याची चटणी, त्यावरती मटकी आणि त्यावर हा रस्सा, थोडीशी शेव टाकून असंचसुद्धा खातात ते लोकं, मस्त त्यांना आवडतं.
तर इथे कांदा वगैरे घातली, मस्त ही फोडणी तयार केलेली आहे. इथं मी कांदा थोडासा उभा चिरून घातलेला आहे, तुम्ही असं एकदम बारीक चिरून जरी घातला ना तरीसुद्धा चालेल. आणि हा कांदा मी जास्त शिजवत बसणार नाही आहे, फक्त थोडासा मऊ झाला ना की लगेच यामध्ये मी बटाटे टाकून घेणार आहे. जरासं मीठ घालायचं आणि शक्यतो बटाटे जेव्हा आपण उकडून घेतो ना त्यावेळेससुद्धा थोडंसं मीठ टाकायचं. आणि बटाट्याचं म्हणजे कुकरमध्ये जर शिजवत असाल ना तर शक्यता काय करायचं ना, एक शिट्टी मोठ्या गॅसवर काढायची आणि एक शिट्टी मध्यम गॅसवर काढायची, म्हणजे बटाटे व्यवस्थित उकडतात, खूप जास्त ओव्हरकुकसुद्धा होत नाहीत आणि कच्चेसुद्धा राहत नाहीत. तर मी सुद्धा तसंच करत असते, एक मोठ्या गॅसवर आणि एक मध्यम गॅसवर शिट्टी करत असते कुकरची. तर अशा प्रकारे ते बटाटे शिजून तयार होतात. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि याला छान आता वाफ काढून घ्यायची. हे बघा, आता आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता यावरती मस्त कोथिंबीर टाकायची आणि ही आपली बटाट्याची चटणी बनवून तयार आहे. हे बघा, मस्त अशी चटणी तयार. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धाही देऊ शकता बरं काय बनवून, खूप जास्त मस्त लागते. तर चला आता मस्त आपण प्लेट तयार करून घेऊया. तर मिसळसोबत ना कधीच म्हणजे दही किंवा ताक हमेशा ठेवायचं, तर छान लागतं. तर शक्यता आम्ही ताक न हे करता घरचं जे ताजं दही असतं ना त्याचीच मी लस्सी बनवत असते. तर इथे मस्त सुरुवातीला बटाट्याची चटणी, त्यावर मटकी आणि मस्त फरसाण घातले आणि त्यावर आपली ही तर्री घालायची. हे बघा, तर आता ही तर्री घालून घ्यायची, आपल्याला जेवढी हवी तेवढी. काय छान दिसते. त्यावर कांदा घालायचा आणि मस्त आपली ही मिसळ तयार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून सांगा आणि पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.